आता भाषण शिकणाऱ्यांपैकी काही वर्ग असा आहे गरज आहे म्हणून येतो, आणि काही वर्ग असा आहे उगा आपलं नाद आहे, नाद आहे. नादानं होत नाही बरं का कुठलीच गोष्ट. नाद म्हणजे कसं, उग कोणीतरी आलंय म्हणून आलाय नादानं. मला यायचं नव्हतं, मी कोणाच्या तरी नादानं आलो. नाही, आवड आहे म्हणून पण नाही होत. मला आवड आहे मग ऐकत बसल, बरं वाटतंय म्हणून नाही. आयुष्यात प्रत्येक गोष्ट आवड आहे म्हणून आणि नाद आहे म्हणून नाही करायची. ती गरज आहे म्हणून केली ना तर लवकर मिळवता येते. म्हणजे आमचे इंगळे महाराज, बीड जिल्ह्यातला ना मी, ते नेहमी सांगायचे, एक म्हातारा आणि एक म्हातारी कीर्तनाला चालले होते. म्हातारी रिक्षा दिसला, रिक्षावाल्याने रिक्षा थांबवला आणि तो रिक्षावाला म्हणला, म्हातारे तुझ्यापुरती जागा आहे, तू चल रिक्षात बसून, म्हातारा पाठीमागून येईल. म्हातारे म्हणले नाही, म्हातारा माझ्या नादाने येते, इथूनच माघारी जाईल. म्हातारा माझ्या नादाने येत आहे. नाद, आवड, छंद हे सगळं स्वतःसाठी, स्वतःचे चोचले पुरवण्यासाठी आहे. आणि गरज, मला गरज आहे म्हणून मी जॉब करतोय, मला गरज आहे म्हणून मी भाषण शिकतोय. गरज असली ना, माझ्या अनुभवात तरी गरज असलेला माणूस लवकर भाषण शिकतो. सर मला बोलल्याशिवाय पर्याय नाही, मला बोलल्याशिवाय पर्याय नाही असं ज्याला वाटतं ना तो माणूस लवकर बोलतो. जरा स्वतः स्वतःचे परतीचे दोर हातानच कापून टाकायचे. स्वतःचे परतीचे दोर आहेत ना, कोणते दोर आहेत माहितीये का? माझं काय, मी बोललो तर बोलन, नाही तर मी सांगन मी काय बोलणार नाही, मी फक्त ऐकतो इथं बसून, मला बोलायचं नाही. मग आपण संधी काय करतो, संधी गमावून टाकतो. नाही मला नाही बोलायचं, जाऊ द्या. तुम्हाला कोणीतरी बोलवतो, तुम्ही मान्यवर आहेत आणि बघ विचारलं जातं, दोन शब्द बोलाल का? तुम्ही बक्षीस दिलंय तिथं, तुम्ही तिथले स्पॉन्सर आहात, 10-5 रुपये तुम्ही दिलेत त्या कार्यक्रमाला, तुम्हाला बोलावलंय आणि मग तुम्हाला बोलावल्याच्या नंतर ते लोक विचारतात तुम्ही 5 मिनिटं बोलणार आहेत का? तुम्ही म्हणता नाही मी नाही बोलणार. म्हणजे तुम्ही संधी गमावली आणि तुम्हाला लक्षात आलं मी नाही बोललो तरी चालतंय. मग भाषणाची तयारी करण्याची काही गरज नाही. हा शब्द खूप घातक आहे. मला बोलण्याची गरज नाही, मला काय करायचंय, मला थोडंच राजकीय भाषण करायचंय. अरे राजकारण नसू दे, कुठं बी असू देत, बोलण्याची गरज प्रत्येकाला आहे. ज्याला पुढं जायचंय ना, ज्याला त्याचं व्यक्तित्व खुललं पाहिजे, ज्याला त्या समाजामध्ये काहीतरी वेगळी ओळख निर्माण करायची ना, त्याला बोललंच पाहिजे. मग क्षेत्र कोणतंही असू द्यात, तुम्ही गृहिणी नाही असाल, तुम्ही कुठल्या फील्डमध्ये काम करत असाल. मी शिक्षक होतो ना त्या शाळेमध्ये माझी ओळख सगळ्याला, हे काय 25-30 शिक्षक असतील आमचे, सगळ्यांपेक्षा माझी ओळख लेकरांना पटकन. का? मी बोलत होतो ना, मी कॉलेजला होतो ना तिकडे परभणी जिल्ह्यात गंगाखेडला, कॉलेजमध्ये माझी ओळख पटकन.
का? मी बोलत होतो ना. बोलणाऱ्या माणसाची ओळख निर्माण होते. न बोलणाऱ्या माणसाला सांगावं लागतं एका एकाच्या कानात मी अमुक अमुक करतो म्हणून. बोलणाऱ्या माणसाला काही सांगायची गरज नाही, त्याची ओळख तो निर्माण करतो. आणि आजकालचं जग हे बोलणाराचं जग आहे. बोलणाऱ्याच्या आंबाड्या विकतात, न बोलणाऱ्याचे गहू सुद्धा विकत नाहीत. आणि याच्यावर काम काय करतोय माणूस तर काहीच करत नाही. म्हणजे एवढं आयुष्यात बोलणं महत्वाचं आहे ना. बोलणारा व्यापारी मोठा होतो, बोलणारा शिक्षक मोठा होतो, बोलणारा डॉक्टर मोठा होतो, बोलणारा वकील मोठा होतो, बोलणारा प्रत्येक फील्डमधला माणूस मोठा होतो, बोलणारा राजकारणी मोठा होतो. म्हणजे सगळं बोलण्यावर आहे. आपल्या बोलण्यावर आपली उंची ठरते आणि आपण त्या बोलण्यासाठी काहीच करत नाही, काहीच करत नाही आपण त्यासाठी. आयुष्यात खूप महत्वाचं आहे बोलणं. मला गरज नाही असं नका बनवतो. माझ्या आयुष्यात कुठं गरज आहे बोलण्याची, मी नाही बोलले तरी चालतं, असं नाही जमत. म्हणजे असं ठरवलंय का की आयुष्यात कधी स्टेजवर जायचंच नाही? असं ठरवलंय का आयुष्यात मला चमकायचंच नाही? असं ठरवलंय का चूल आणि मूल? असं ठरवलंय का मला पुढे यायचंच नाही? अरे मग जगायला तर कुत्रे मांजरे किड्या मुंग्या जगतात, जन्माला येतात, मरून जातात, त्यांचं अस्तित्व संपलं. जगायला किड्या मुंग्या कुत्रे मांजरं येतात, आयुष्य जगतात, संपून जातात. माणूसच एकमेव असा प्राणी आहे, भगवंतानं त्याला बोलणे नावाचं ते गॉड गिफ्ट दिलंय. त्याला थोडं विकसित केलं काही माणसानं, त्या त्या गिफ्टला थोडं विकसित केलं काही माणसानं आणि त्यांनी त्याचं अस्तित्व निर्माण केलं. ठीक आहे ना, मी शिक्षक आहे, माझ्या समवेत अनेक शिक्षक आहेत ना, तिथं नोकरी करतात. मी पुण्यामध्ये इथे 100-200 माणसं गोळा करतो, नागपूरला गेलं तर 100-200 माणसं गोळा करतो, मुंबईत गेलं तर 100-200 माणसं गोळा करतो. कुठल्याही जिल्ह्यात जा आणि कुठल्याही तालुक्यात जा, मी सांगितलं ना माझ्या युट्यूब चॅनलवर, माझ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर, तर 100-200 माणसं मी एकत्र करतो. माझ्याकडे ते बोलणं आहे म्हणून. बाकीचे शिक्षक नोकऱ्या करतात, मी शिक्षक आहे, तेही शिक्षक आहेत. आमच्या दोघातला फरक एवढाच आहे, मी साधना केली वक्तृत्वाची, त्यांनी बोलण्याला किंमत दिली नाही. आणि भगवंताचे उपकार माझ्यावर, देवाचे उपकार माझ्यावर. मला शाळेवर पगार नव्हता, देवानं मला पगार दिलाच नाही. 13 वर्षे नॉन ग्रँड नोकरी केली मी. किती? 13 वर्ष विनाअनुदानी शाळेवर नोकरी करणं म्हणजे वनवास आहे. किती वर्ष वनवास भोगला म्या? 13 वर्षे. आणि रामानं किती? म्या किती कमी? एकच, थोडा कमी मी. भगवंताचे उपकार, मी जर तिथं शिकवत बसलो असतो तर 5वी 6वीच्या लेकरांना शिकवत बसलो असतो. देवानं मला लेकरांना शिकवायला नाही लावलं, लेकरांच्या बापाला शिकवायला लावलं. मी शिक्षकच राहणार आणि शिक्षक म्हणूनच माझं जीवन जगणार, संपणार, संपलं ते ठरवलेलं आहे तेवढंच. मी अमुक नोकरी करणार, एक छोटस घर बांधणार, घर, गाडी, बायको, 1 BHK 2 BHK फार झालं तर. बाल्या बाली 10 बाय 10ची खोली, दोघं उकडून मेली. बाल्यान म्हणायचं बालीला, मी तुझा राजा, तू माझी राणी. तिने म्हणायचं अवधनी उचला घागर, टँकर आले भरू पाणी. 4-2 पाहुणे रावले, 4-2 मित्र, झालं विश्व एवढंच. बोलणाऱ्या माणसाचं विश्व मोठं असतं, बोलणाऱ्या माणसाचं विश्व अमर्याद असतं. Sky is the limit. आपण आपल्या हाताने लिमिट करून घेतोय आणि म्हणून हे सगळे लिमिटेशन तोडले पाहिजे आणि पुढं आलं पाहिजे. पण तोडायचे, पुढे यायचंय तर बोललं पाहिजे. आता पुन्हा एकदा गरज आहे म्हणून करायला लागलात ना, मला गरज होती ना, मला भाषण कला प्रशिक्षणाचे व्हिडिओ मी युट्यूबला टाकत होतो, मला गरज होती लोकांपर्यंत जाण्याची, लोकांपर्यंत जाण्याची मला गरज आहे म्हणून मी लोकांपर्यंत गेलो. आणि बाकीचे लोक म्हणतात मला गरज नाही कुणाचीच, मर मग एकटाच एकटाच राहतो माणूस. मला गरज नाही भाषणाची, नको करू, तुझी ओळख होणार नाही. मला गरज नाही असं म्हणणारी माणसं आयुष्यात काही मिळवत नाहीत. त्यांना वाटतं माझ्याकडं सगळं आहे, त्याच्याकडे काही नसतं. पैसा असला, बंगला असला आणि गाडी असला म्हणजे संपलं झालं असं नाही. तुम्ही माणूस आहेत, माणूस म्हणून जन्माला आलात, समाजशील प्राणी आहेत, समाजामध्ये वेगळं स्थान निर्माण करा, करू शकताय तुम्ही. आणि त्यासाठी फक्त वक्तृत्व तुमच्याकडे असलं पाहिजे, बाकी काहीच नसू द्या.